म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर तुम्ही एक अंदाज लावू शकता, अशा प्रकारे आळ्याची साईज झाली आहे. आता एक अंदाज सांगतो तुम्हाला, चौथा मोड उठल्यानंतर पाल्याचं किती आहे? 48 घंटे झोपल्या होत्या, म्हणजे कंटिन्यू जवळपास 2 दिवस. ठीक आहे, 10, 12, 15 मिनटं जात आहे, पण एक तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटते रेशीम उद्योगबद्दल पूर्णपणे, जे की मी डिग्री कंप्लीट करून करतोय. आणि आपण याला पूर्णपणे जे आहे ना सगळ्या प्लॉटला पाणी लावून दिलं आहे. याचा फायदा जरी म्हटलं तर असं होतो. जय श्री महाकाल, नमस्कार, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला सुयश हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तर रेशीम उद्योगचं जर म्हणायचं झालं तर मी एक इव्हेंट ठेवला होता. आता मी सगळ्यात आधी जर सांगतो तुम्हाला, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण 3 ते 4 दिवस ॲड करून हा एक व्हिडिओ बनवतो आहे आणि एक व्हिडिओ बनवल्यानंतर मग मी हा अपलोड केला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की ह्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ही चौथा मोड उठल्यानंतर केली आहे. चौथा मोड जरी सांगायचं म्हटलं तर तुम्हाला हे शेडमध्ये गेल्यावर सांगतो मी पूर्णपणे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन झालं रेशीम उद्योगचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आता सर सगळ्यात आधी जर सांगायचं म्हटलं तुम्हाला, हा जो प्लॉट बघताय तुम्ही, हा प्लॉटमधला आपण जवळपास तुतीचा पाला कट केलेला आहे. हा तुतीचा पाला कट केल्यानंतर आपण याला जवळपास जरी म्हटलं तर ह्या प्लॉटमधला आपला एक कटिंग झालेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ग्रोथ वगैरे कशी येते. हे बघा, अशी ग्रोथ त्याची टाईप म्हणजे अशा टाईप झालेली त्याची एक कटिंग होऊन. आणि इकडचा पाला सध्या अवेलेबल आहे आपल्याकडे. हे आता बघू ह्या बॅचला होतं की नाही. आणि शेडमधला जर विषय म्हटलं तर सगळे पडदे वगैरे आपण वर केलेले. म्हणजे चौथा मोड उठल्यानंतर मी तुम्हाला सांगतो चौथा मोड हा कसा असतो. तीन मोड आपले ऑलरेडी झालेले आहेत. पहिला मोड जो आहे की तिकडनं उठून येत असतो, दुसरा आणि तिसरा हा 2-2 किंवा 3-3 दिवसानंतर असतो. आणि चौथा मोड हा सगळ्यात महत्त्वाचा म्हटल्यानंतर मी तुम्हाला चौथा मोडबद्दल सगळी माहिती देतो. आता तुम्ही शेडमध्ये आल्या आला विषय असा आहे आता जे की इकडं फक्त 3 रॅकमध्ये आहे आणि इकडं फक्त 3 रॅकमध्ये आपल्या ज्या की आळ्या फक्त ट्रान्सफर आहे. आणि तुम्ही याच्या पाठीमागचा व्हिडिओ बघितला असेल किंवा एकच किंवा दोनच रॅकमध्ये पूर्णपणे आपल्या आळ्या होत्या. आता ह्यामध्ये जर महत्त्वाचं जर म्हटलं तर चौथा मोडमध्ये जवळपास ह्या 48 घंटे झोपल्या होत्या, म्हणजे कंटिन्यू जवळपास 2 दिवस. 2 दिवस जर म्हटलं तर याच्यामध्ये पूर्णपणे आपल्या जे आहे हे की 4 फिल्डिंगमध्ये आपल्या झोपल्या होत्या. म्हणजे एका दिवसात 2 फिल्डिंग म्हटलं तर 4 फिल्डिंग ह्या पूर्णपणे झोपल्या होत्या. आता ह्यामध्ये जर प्रकार म्हटलं तर तुम्ही आळ्याची साईज वगैरे करंटली बघू शकता आता कशी झाली इथं. हे बघा आळ्याची साईज कशी झाली इथं, म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर तुम्ही एक अंदाज लावू शकता अशा प्रकारे आळ्याची साईज झाली आहे. आणि ह्या पूर्णपणे चौथ्या मोडून आज सकाळी काही आज सकाळी आणि काही काल रात्री उठल्या होत्या. आता यांचे मुंडके वगैरे तुम्ही बघू शकता वरती आहे, हालचाल वगैरे तुम्ही बघू शकता यांची चालू आहे सध्या, जेणेकरून आपण आता यांना आणि आणखी पण समजा काही काही हे पहा अशा झोपलेल्याच आहे, म्हणजे ह्या झोपलेल्याच आहे काही काही आणखी. म्हणजे आपण यांना आता सध्या पाला टाकून देणार आहे आणि पाला टाकल्यानंतर बघू आता समोरचे प्रोसेस म्हणजे चौथा मोड उठल्यानंतर आता किती फिल्डिंग खाणार. तर आता म्हणजे समजा आपण ह्या प्रकारे पाला आणून ठेवलेला आहे. आता एक अंदाज सांगतो तुम्हाला चौथा मोड उठल्यानंतर पाल्याचं किती आहे बघा. मी असा पाला उचललेला आहे आणि असा पाला उचलल्यानंतर मी डायरेक्ट अशा प्रकारे पाला ठेवून जाणार डायरेक्ट, म्हणजे गड्डेचे गड्डे उचलणार आहे आणि तसा पाला ठेवून जाणार आहे. हे बघा एवढं म्हणजे जवळपास एका एका मुठीमध्ये जवळपास जरी म्हटलं तर एक एक 4-4 किंवा 5-5 फांद्या आहेत
असं उचलणार.
आणि अशा प्रकारे ठेवून जाणार आहे. म्हणजे ह्यामध्ये कसं होणार माहिती आहे का, जवळपास जरी म्हटलं तर ह्या एवढा स्पीड वाढणार यांची पाला खायची, म्हणजे हे कंटिन्यू 6 दिवस चौथा मोड उठल्यानंतर कंटिन्यू 6 दिवस पाला खाणार आहे. म्हणजे यांचा आता झोपायचा विषय येणार नाही, चौथा मोड यांचा पूर्णपणे झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपण पाला टाकल्यानंतर जवळपास जरी म्हटलं तर कंटिन्यू 12 फिल्डिंग आपण टाकणार आहे. जेव्हा संपायला आलं तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगाल सॅम्पल वगैरे कसं ओळखता. पण अशा क्वांटिटीमध्ये आपण सगळ्या शेडमध्ये जवळपास सगळ्यात 6 रॅकमध्ये मी तुम्हाला दाखवतो. मध्ये मी अर्ध कटलं होतो, त्याच्यावर लक्ष नका देऊ, कारण की माझ्याकडे असं मी स्टँडवरती ट्रायपॉड ठेवला होता उभा आणि ट्रायपॉडवर मी मोबाईल ठेवून मग बोलत होतो, त्यामुळे मला एक्झॅक्ट अंदाज समजला नाही की मी काय बोलतो म्हणून, म्हणजे कसं बोलतोय. आता 6 रॅकमध्ये आपण जवळपास जरी म्हटलं तर पूर्णपणे पाला टाकून देणार आहे. आता सध्या तुम्ही असं बघू शकता असा पाला ठेवलेला आहे आणि आता लय मोठा पाला आपण एकदाच आणून ठेवणार आहे, जेणेकरून परत परत त्याचा त्रास होणार नाही. आणि पाला जवळपास जरी म्हटलं तर भरपूर मोठा लागणार आहे. मी तुम्हाला बाहेर गेल्यानंतर सांगेन की सध्या आपल्याला पाला वगैरे किती लागतोय. तर जर का तुम्ही या फांदी <clears throat> टाकल्यानंतर या फांदीला जर बघितलं ना तर हे पाला आहे. आता हा तुतीचा नाही आहे बरं, फक्त हाच तुतीचा पाला आहे हे लक्षात घ्या. आणि हे जे ना हा एल त्या फांदीवरती चढला होता आणि तीच फांदी सध्या आपण टाकून दिली. आता मला एक जेव्हा माझ्या शेतामध्ये व्हिजिट करायला आलं तेव्हा त्यांना विचारलं होतं की हो पाला तुतीचा म्हणजे जो वेल चढलेला आहे समजा ह्या टाईपचा, ह्यो वेल आळ्या खातात का? तर हा जो वेल आहे ना हा जरी टाकून दिला ना आपण तर हा आळ्या बिलकुल खात नाही, फक्त तुतीचे पानच खाणार. आणि ह्यो जो वेल आहे म्हणजे याला तुम्ही जर बघितलं ना असं पूर्णपणे असं गुंडाळलेलं आहे तर हे तसंच राहणार, याचे पानं पण तसेच राहणार, पण त्या आळ्या ज्या आहे ना ह्या फक्त तुतीचा पाला खाणार, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आता जे की आता परत आपण पाला टाकायला आलोय, म्हणजे सकाळची एक फिल्डिंग टाकली, आता चौथा मोड उठल्यानंतर ही दुसरी फिल्डिंग आहे, दुसऱ्या फिल्डिंग टाकायला मी शेतात आलोय. पण त्याआधी जर तुम्हाला महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपण आता वरच्या प्लॉटमधले म्हणजे तिकडच्या प्लॉटमधले पूर्णपणे पाला संपलेला आहे. आता आपण ना चौथ्या मोडला म्हणजे आता ही दुसरी फिल्डिंग झालेली आहे, पण आता समजा उद्या सकाळी आपण ना ह्या प्लॉटमधला चालू करणार आहे बरं. आता जे माझ्या शेतात व्हिजिट करायला आले त्यांना पूर्णपणे माहीत असेल ह्या प्लॉटमध्ये मी त्यांना सगळी ह्या प्लॉटमधलीच माहिती दिली होती वगैरे, पूर्णपणे अंतर वगैरे सगळं झालं, अंतरचं झालं, कसा पाला आहे किती पूर्णपणे आतमध्ये वगैरे. तर आपण याला नाही म्हणून ना ठिबकनं पाणी दिलेलं आहे बरं. म्हणजे परवा समजा उद्या किंवा परवा आपल्याला ह्यो पाला टाकायचा म्हटल्यानंतर आपण याला नाही म्हणून एक पाण्याचं ठिबक चालू करून दिलेलं आहे, म्हणजे बॅकअपला आपण ठिबक पण आथरलेलं आहे, हे एक तुम्ही लक्षात घ्या. आणि आपण याला पूर्णपणे जे आहे ना सगळ्या प्लॉटला पाणी लावून दिलेलं आहे. याचा फायदा जरी म्हटलं तर असं होतो की जवळपास जरी नाही म्हटलं तर आता ह्यो पाला आपल्याला टाकायचा आहे उद्या, तर ह्यो पाणी सोडल्यानंतर ह्यो पूर्णपणे असं तरतरीत होईल आणि तरतरीत झाल्यानंतर हिरवा होईल. आणि ह्यो आपण कट करून जर आयांना टाकला आणि तो जर खाल्ला तर आपले जास्त चान्सेस असते की चांगला कोस तयार होईल म्हणून. ह्यामुळे आपण इकडं पाणी सोडलं होतं. पाणी सोडायचं जरी म्हटलं तर आपण तिकडच्या सोलार मोटर तुम्ही बघताय त्या सोलारनं आपण सगळं पाणी सोडतो. आता हे बघा असं पूर्ण पाणी सोडलं होतं, म्हणजे नाही म्हणून जर समजा तुतीला पाण्याची आवश्यकता नसतेच सहसा बरं, एक सहसा सांगतो तुम्हाला. पण उन्हाळ्यात जर समजा कडक ऊन पडलं तेव्हा पाणी नसलं तर नाही म्हणून आपण बॅकअपला ठिपक जे आहे ना हे पण आथून देत असतो. कोरडू होऊवर पण जमतं बरं, मी तुम्हाला काय म्हणतो, कोरडू होऊवर पण जमतं तुती घ्यायला, पण नाही म्हणून बॅकअपला तुम्ही एक एक नळी आथरून द्यायची, जेणेकरून समजा त्याच्यावर काही रोगराई वगैरे आली तर आपण त्याच्यावर समजा हे सोडतो, औषध सोडतो. तर औषध सोडल्यानंतर ते पूर्णपणे क्लिअर होतं, त्याच्यामुळे आपण ठिबक आथरलेलं आहे. आणि म्हणजे हे बघा ना तुम्ही, इथपर्यंत आपला तुतीचा प्लॉट आहे, एवढ्या याच्यात नाही म्हणून आपण सध्या तर काही नाही समजा, हां तुरी वगैरे लावून दिले, बाकी काही नाही. कारण की इकडं तुती कोण नाही लावली माहिती आहे का, इकडनं तुती डोक्यावर न्यायला ते लय लांब पडतं, म्हणजे इथपर्यंत तर आपण तेवढं कष्ट घेऊ शकतो, काही विषय नाही, पण इथून लय लांब पडतं. पाण्याची कमी नाही आपल्याकडं, पाणी म्हणजे हे पहा तिकडं जर पाहिलं तुम्ही हे असं थोडं हे आणि काही विषय नाही. बाकी व्हिडिओला लाईक करा तुम्ही, तुमच्यासाठी हे मी खूप महत्त्वाचे म्हणजे लय मोठे. आणि इकडं आपण अशी सोलारची मोटर सध्या आता बंद केलेली, पाण्याची कमतरता नाही आहे आपल्याला. आता आपण फिल्डिंग पाला टाकणार आहे, चला तुम्हाला डायरेक्ट शेडमध्ये सांगतो पाला आपण कशा प्रकारे आणि कसा टाकणार आहे. चौथा मोड उठल्यानंतर ही दुसरी फिल्डिंग.
आता तुम्ही जर समजा ह्या प्लॉटमधलं बघितलं ना, तर मी इकडं पाला आणायला आलो बरं एवढा. आता हे बघा तिथून आणि फक्त एवढ्या एरियातला प्लॉटलाचा पाला जो आहे ना तो फक्त आत्ताच्या बॅचला खाल्लेला आहे बरं. म्हणजे आत्ताच्या बॅचला जरी म्हटलं तर एक 11 दिवस पाला त्यांनी खाल्लेला आहे. म्हणजे चौथा मोड उठूस्तोवर त्यांनी फक्त एवढसा पाला खाल्लेला आहे, आपले काय एवढसाच पाला खाल्लेला आहे. त्यानंतर त्यांची स्पीड एवढी वाढती म्हणजे एक टाईमचं जरी म्हटलं ना तुम्ही आपलं जवळपास हे बघू शकता तुम्ही इकडं, म्हणजे याच्यात जवळपास जरी म्हटलं तर
हे पाल्यामध्ये जवळपास आपल्या चौथ्या मोड उठल्यानंतर 2 फिल्डिंग झालेल्या आहेत. म्हणजे एवढसा त्या पाला फक्त खात असते आणि चौथा मोड उठल्यानंतर म्हणजे एवढा मोठा, मी तुम्हाला पूर्णपणे त्या व्हिडिओत सांगणारच आहे. म्हणजे माणसाची परेशानी होती इथून पाला न्यायचं वगैरे पूर्णपणे. चौथा मोडच्या आधी हे कमी पाला खाते, चौथा मोड उठल्यानंतर म्हणजे त्यांची स्पीड एकदम म्हणजे सांगता येत नाही एवढी वाढत असते.
तरी आपल्या जवळपास एवढ्या एरियात ना चौथा मोड उठल्यानंतर ही 2 फिल्डिंग झालेलं आहे. आता मी तुम्हाला इथं मी आता सध्या हे काय पाला वगैरे कट करून ठेवलं आहे पूर्णपणे ह्या प्लॉटमध्ये. आता हे पाला कट करून हे सगळं पूर्णपणे घेऊन जायचं तिकडे,
आणि मी तुम्हाला गेल्यानंतर पूर्णपणे सांगतो आपण पाला वगैरे कसं टाकणार आहे पूर्णपणे याची माहिती तुम्हाला देतोच समजा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तिसरा शूट करतो मी ह्या व्लॉगमधला. चौथा मोड उठल्यानंतर तिसरं फिल्डिंग आहे. सध्या तुम्ही शेडमधली कंडिशन वगैरे बघू शकता.
आपण ह्या ज्या रॅकमधल्या ह्या पूर्णपणे खालून शिफ्ट केलेल्या आहे.
आता ह्यामध्ये मी सांगायचं म्हटलं तर 2 फिल्डिंग पूर्णपणे सांगितल्या होत्या. चौथा मोड उठल्यानंतर ही तिसरी फिल्डिंग आहे. आता तिसऱ्या फिल्डिंगचं एक थोडक्यात सांगतो तुम्हाला, तुमचा वेळ भरपूर ठीक आहे, 10, 12, 15 मिनटं जात आहे, पण एक तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटते रेशीम उद्योगबद्दल पूर्णपणे, जे की मी डिग्री कंप्लीट करून करतोय. तुम्हाला पण त्याची माहिती पूर्णपणे भेटली असेल किंवा भेटेल, याच्यात काही विषय नाही.
आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो हे पूर्णपणे आपल्या शेडचं स्ट्रक्चर आता कसं झालं तर तुम्ही बघितलं असेल थोड्या एक मिनिटापूर्वी इकडं 3 रॅकमध्ये आणि इकडं 3 रॅकमध्ये होतं. आता जरी पूर्णपणे म्हटलं तर आपण वरती पण तिकडे शिफ्ट केलेलं आहे अशा पूर्णपणे, कारण की खाली जास्त गजबज झाली ती गजबज झाल्यामुळे त्यांना जमत नाही. गजबज झाल्यामुळे आपण त्यांना काय करतो, पूर्णपणे जे वरती शिफ्ट करतो. याचं कारण असं आहे जेणेकरून त्या चांगला त्यांना प्रॉपर पूर्णपणे पाला खायला भेटेल आणि पाला खायला भेटल्यानंतर त्या प्रॉपर पूर्णपणे कोस तयार करायला करेल. जर जवळपास 1,20,000 ह्या तीनमध्येच इकडं तीन आणि इकडं तीनच जर असले तर हे त्यांना जमणार नाही, कारण की दाटी अशी पूर्णपणे झाल्यानंतर त्यांना पाला खायला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतो. आणि सध्या म्हणजे वरती आपण शिफ्ट असे केलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे फर्स्ट वेळेस आपण शिफ्ट केलेलं आहे, इकडं पण शिफ्ट केलेलं आहे. आता सध्या 4 रॅकमध्ये तर पूर्णपणे अशा आपल्या हे झालेलं आहे. आणि आपण महत्त्वाचं म्हणजे पावडरचाच विषय सांगतो तुम्हाला काय तर. आता जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज आपण हे अंकुश पावडर मारतोय. तुम्ही बघू शकता व्हिडिओ स्टॉप करून नेमकं काय विचार स्ट्रक्चर वगैरे काय नेमकं विषय तर याचा विषय असा आहे की आपण अंकुश याच्यासाठी मारतो की जे तुम्ही बघू शकता इकडं असा पाला हे झालेला आहे, सुकलेला आहे, तर तो पाला आळ्या खात नाही. तर ह्याच्यात अंकुशमध्ये जवळपास चुना असतो आणि हे चुना आपण अशा प्रकारे मारल्यानंतर हे पानं पूर्णपणे नष्ट होऊन जातं. म्हणजे हे जरी असले तर हे जळून जातं पूर्णपणे, मग त्या पाला खात नाही, फक्त काड्या काड्यात राहत्या. जवळपास पाला जास्त टाकल्यामुळे असेल किंवा पाला हे असेल कडक असेल त्यामुळे त्यांनी पाला हा खाल्लाच नाही, त्याच्यामुळे हा आपण अंकुश याच्यावर मारून दिले. अंकुशमध्ये चुना पण असतो, ह्या पण गोष्टी लक्षात घ्या. विजेत आपण मारलेलं नाही, कारण की विजेतामुळे फक्त रोगराई जी आहे हे दूर राहते, त्याच्यामुळे फक्त आपण याच्यावर सध्या आज समजा चुना मारून दिलेला आहे. व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो.